Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
व्हॉइस ऑफ मीडिया यवतमाळच्या जिल्हाध्यक्षपदी प्रतिभा तातेड तर जिल्हा महासचिवपदी कविता धुर्वे यांची नियुक्ती. व्हॉइस ऑफ मीडिया अल्पावधीतच देशाबाहेरही पोहोचली आहे. या संघटनेच्या अंतर्गत महिला पत्रकारांसाठी स्वतंत्र विंगची स्थापना करण्यात आली असून जिल्हाध्यक्षपदी प्रतिभा तातेड तर यवतमाळ जिल्हा महासचिवपदी कविता धुर्वे यांची निवड करण्यात आली आहे. व्हॉइस ऑफ मीडिया हे महिला पत्रकारांसाठी एक उत्कृष्ट व्यासपीठ आहे. ग्रामीण व शहरी भागातील तळागाळातील महिला पत्रकार या संघटनेमध्ये सामील होऊन पत्रकारांसाठीच्या पंचसूत्री मागण्यांसाठी संघर्ष करत आहेत. यावेळी कविता धुर्वे म्हणाल्या की प्रत्येक क्षेत्रात महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करताना दिसत आहे. तरी पण पत्रकारिता क्षेत्रामध्ये महिलांची संख्या खूपच कमी आहे. म्हणून महिलांनी पत्रकारिता या क्षेत्रात येऊन लोकशाहीच्या चौथ्या आधारस्तंभाला अजून बळकट करण्याकरिता यवतमाळ जिल्ह्यातील महिला पत्रकारांनी या संघटनेमध्ये सहभागी व्हावे. ही संघटना केवळ महिला पत्रकारांसाठी स्वतंत्र विंग असलेली असून पत्रकारांच्या न्याय हक्कांसाठी लढणारी संघटना आहे. या निवडीसाठी संस्थापक अध्यक्ष संदीप काळे, राष्ट्रीय सचिव दिव्या भोसले, प्रदेशाध्यक्ष सविता चंद्रे व रश्मी मारवाडी व जिल्हा अध्यक्ष प्रतिभा तातेड यांचे मार्गदर्शन स्तव ही निवड करण्यात आली. यवतमाळ जिल्हा महासचिव पदी कविता धुर्वे झाल्याबद्दल सर्व स्तरातून त्यांचे अभिनंदन केले जात आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.